सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथे पोलीस कर्मचाऱ्याने स्वतःच्या पत्नीचा चारित्र्याच्या संशयावरून खून केला आहे. आरोपी मच्छिंद्र जाधव यास पोलिसांनी अटक केली आहे. मयत अनिता जाधव हीच एक मुलगी प्रगती वय सोळा वर्ष, विवेक वय अकरा तर विक्रांत वय तेरा अशी दोन मुले असून विक्रांत हा कोल्हापूर येथे शिक्षण घेत आहे. रात्री मोबाईलवर एका स्त्रीचा फोन आल्यानंतर ती बोलत होती. त्यावर माझा फोन का घेतला म्हणून मच्छिंद्र याने पत्नीस शिवीगाळ केली व उद्यापर्यंत तुला जिवंत ठेवत नाही असे म्हणून घरातून तो निघून गेला. मुलगी शाळेत गेल्यानंतर घरात मयत अनिता एकटी असताना सदरचा प्रकार घडला. तिच्या गळ्यावर मानेवर मारहाण केल्याचे व व्रण ओरखडे, पायाच्या मांडीवर पिंढरीवर काळे निळे वळ असल्याचे दिसून आले आहेत. या प्रकरणी बार्शी पोलिसांनी आरोपी मच्छिंद्र ज्ञानोबा जाधववर तात्काळ अटक केली आहे.
काल दिनांक नऊ दोन दोन हजार सतरा रोजी सायंकाळी पाच ते साडेपाच वाजण्याच्या सुमारास वैराग पोलीस स्टेशनला नेमणुकीस असणारे पोलीस हवालदार मच्छिंद्र ज्ञानोबा जाधवर यांनी त्यांची पत्नी अनिता मच्छिंद्र जाधवर हिच्या चारित्र्यावर संशय घेऊन तसेच तिचा जाचहाट करून खून केला आहे अशी फिर्याद प्राप्त झाल्याने भादवी तीनशे दोन चारशे अठ्ठ्याण्णव अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. तत्पूर्वी अकस्मात मयत दाखल होतं. त्या मयताचा अधिक तपास केला असता यातील साक्षीदार म्हणजे त्यांची मुलगी याने या गोष्टीला दुजोरा दिला की त्यांचे आईवडील यांच्यात सतत भांडण होत होतं.
S B N Marathi, Vashi Mattar, Solapur.